मोहोळ तालुक्यातील चिंचोळी MIDCत काम करणाऱ्या 3 बांगलादेशी नागरिकांना दहशतवाद विरोधी पथकानं अटक केली.
सोलापूर येथील एजंटच्या माध्यमातून बनावट आधार कार्ड बनवून चिंचोळी काठी MIDC इथं नोकरी करून वास्तव्य करणाऱ्या 3 बांगलादेशी नागरिकांना दहशतवाद विरोधी पथक सोलापूर आणि मोहोळ पोलिसांनी अटक केल्याची घटना काटी चिंचोळी येथील कंपनीत घडली. चंचल विष्णुदेव उर्फ विश्वनाथ रॉय उर्फ पहन वय 29 राहणार बेनीपूर पोस्ट तहसील कटला जिल्हा बिनासपूर बांगलादेश, रजा हुजूर अली हुसेन वय 38 राहणार कटला बांगलादेश आणि मिनल शनिचेरा टुडू वय 30 राहणार फुल योनी हॅमरस दगापाडा बांगलादेश अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. दोन्ही पथके चिंचोळी काठी MIDCत पोहोचल्यानंतर या ठिकाणी वास्तव्य करीत असलेल्या व्यक्तींना नाव विचारले असता त्यांनी आपले नावे सांगितली. त्यांच्याकडे भारत देशामध्ये लागणारा वैध पासपोर्ट आणि व्हिसा आहे का याबाबत विचारणा केली असता आमच्याकडे पासपोर्ट नसून आमच्याकडे आधार कार्ड असल्याचं सांगून ते आधार कार्ड दाखविले. त्यांची तपासणी केली असता सोलापूरमधील एजंटकडून बनवून घेतल्याचे आढळून आले, असं गोपनीय विभागाचे गोपाळ साखरे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. यावरून या तिघांना मोहोळ पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयानं त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अंजना फाळके या करीत आहेत.